स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, उद्याच्या दिवशी पंचवीस तारीख शनिवारी पष्टिक षटतिला एकादशी आलेली आहे. ह्या एकादशीला अत्यंत अनंत साधारण असं महत्व आहे. ह्या एकादशीच्या दिवशी आपण हे काही उपाय केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, सुख समृद्धी ऐश्वर्य वाढतं, आपल्याला आपली प्रगती होते आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. त्यामुळे ह्या एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला विष्णू भगवानांची खूप आराधना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. कारण की का तर आपल्या घरामध्ये त्यांचा आशीर्वाद राहावा, सुख शांती नांदावी, याच्यासाठी मी तुम्हाला आज धनप्राप्तीसाठी असे काही उपाय सांगणार आहे, ते नक्की सगळ्यांनी करायचे आहे. त्याचा लाभ तुम्हाला अनंत पटीने पुण्य प्राप्त होणार. तर ते उपाय कसे करावे, काय करावे याच्यासाठी माझा व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या शनिवारच्या दिवशी पंचवीस तारखेला पष्टिका षटतिला एकादशी आलेली आहे. या एकादशीला षटतिला एकादशी का नाव पडलेलं आहे? कारण की सहा प्रकारच्या तिळीचा वापर करून वापर करून पष्ट म्हणजे सहा, म्हणजे षष्ट म्हणजे सहा आणि तिल म्हणजे तिल, तिल पष्टतिला असं नाव ह्या एकादशीला प्राप्त झालेलं आहे. ह्या ही जी एकादशी आहे ही एकादशी विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या एकादशीच्या दिवशी जर आपण या एकादशीच्या दिवशी जर आपण विष्णू भगवानांचा हा जो एकादशीचा उपवास धरला तर आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते, आपले जे पाप आहे ते नष्ट होतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. पण आणि ज्यांनी हा उपवास धरणं म्हणजे ज्यांच्याकडे हे उपवास धरणं शक्य नाही, कारण की कसं असतं, आपल्या शरीरा शरीराला नाही झेपलं तर आपण नाही धरला तरी सुद्धा चालेल. पण असं पण म्हटलेलं आहे की ही पष्ट षटतिला एकादशीच्या दिवशी जर आपण उपवास नाही पण केला आणि एकादशीचं जे व्रत आहे त्याची कहाणी ऐकली, त्याची कथा ऐकली तरी सुद्धा आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. यज्ञाची प्राप्ती होते, म्हणजे अनंत यज्ञांची प्राप्ती सुद्धा आपल्याला या व्रताने मिळत असते. बघा, ह्या दिवशी काय करायचं ते सांगते अगोदर. तुम्हाला काय करायचं, ह्या दिवशी पष्टतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून लवकर सकाळी उठायचं आहे. उठ म्हणजे आपण ज्यावेळेस आंघोळीला जाणार त्यावेळेस आपल्याला तिळेच्या उटण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपले नकारात्मक शक्ती पूर्णपणे समाप्त होते आणि आपल्या सकारात्मक शक्तीचा व सकारात्मक ऊर्जेचा प्रवास आपल्या घरामध्ये सुरुवात होतो असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. <clears throat> या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. या या दिवशी पष्टिका तिला एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशी मातेची पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते, विष्णू भगवान प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद अखंड राहतो. या दिवशी आपल्याला शक्यतो तुळशीला तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. नंतर ना धूप दीप धूप दीप दाखवायचा आहे, दुरूनच पाणी टाकायचं नाही, कारण की ह्या दिवशी तुळशी मातेचा निर्जला उपवास असतो, तुळशी माता नाराज होते. त्यामुळे ह्या दिवशी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला पाणी टाकत नाही. आणि दुसरं म्हणजे एकादशी ज्या दिवशी राहिली म्हणजे हे जे महत्वाचं आहे, एकादशी, पौर्णिमा, परत संक्रांत, गुरुवार असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी जर आपण केस धुतले तर म्हणजे केस धुतले तर वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी कधीही केस धुवू नका, नाही तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य दारिद्र्यता सुद्धा येते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे पष्टिका एकादशी. पष्टिकाची एकादशी आहे तर सात प्रकारची तीळ वापरून आपण सात प्रकारची तीळ वापरली जाते आणि सात प्रकारची तीळ कशी वापरली जाते ते सांगते. पहिलं म्हणजे हवन, नंतर ना दुसरं म्हणजे आपल्याला दर्पण, तर्पण, तिळीचं दान, तिळीचं दान, तिळीचं तर्पण, तिळीचं होम, नंतर ना तिळीचं तिळीयुक्त भोजन किंवा तीळ हवन. तिळीचं हवन जर केलं तर आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. आपल्या घरातला नकारात्मक शक्ती पूर्णपणे निघून जाते आणि विष्णू भगवानाचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला जर छोटंसं हवन कसं करावं ते सांगते. अगोदर काय करायचं, एक छोटी पंती घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्ही गवरे टाकू शकतात किंवा छोटंसं आपलं कापूर टाकू शकता. कापूरमध्ये तीळ टाकायची, तीळ तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्याने सुद्धा तुमचं हवन होतं असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. ह्या हवनाला अत्यंत साधारण असं महत्व आहे, त्यामुळे जर शक्य असेल तर हवन सुद्धा करायचं आहे. नंतर पाणी म्हणजे तिळीमध्ये पाणी टाकून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. याच्याने आपला शरीर शुद्ध होतं, आपल्या आपल्या शरीरामध्ये अं सात्विक म्हणजे नकारात्मक शक्ती निघून जाते, नकारात्मक शक्ती निघते आणि आपल्याला आपल्याला चांगला उपयोग होतो तिळीपासून, असं म्हणून तिळीचं पाणी सुद्धा आपल्याला प्यायचं आहे. या दिवशी जर शक्य असेल तुम्हाला तर तिळीचं दान सुद्धा करायचं आहे. पांढऱ्या कलरची जी तीळ आहे ती दान करायची आहे, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे पांढऱ्या कलरची तीळ जर आपण दान केली तर आपला पितृदोष समाप्त होतो, पिसरा पितरांना सदगती मिळते. याच्यासाठी आपल्याला या उद्याच्या एकादशीच्या दिवशी नक्कीच तिळाचं दान सुद्धा करायचं आहे. तिळाचं दानाला अत्यंत साधारण महत्व आहे. याच्याने तिळाचं दान केल्याने आपले पाप सुद्धा नष्ट होतात, आपल्या घरामध्ये जी गरिबी आलेली असते ती दूर होते आणि आपल्यावर आपल्यावर सुख समृद्धी ऐश्वर्य आपल्या घरामध्ये वाढत चालतं. त्यामुळे नक्कीच तिळाचं थोडंसं का असेना तरी आपल्याला दान द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार दान म्हणजे खूप द्यायचं का, तर नाही. बघा आता तुमचे शेजारी असेल, पाजारी असेल, नातेवाईक असतील, त्यांना तुम्ही थोडीशी तीळ द्या, वाटी भरून तीळ द्या, नाहीतर लाडू करून द्या, चिकीचे लाडू करा किंवा तुम्ही तिळीचे लाडू करा, असं सुद्धा केलं तरी सुद्धा हे दान म्हटलं गेलेलं आहे. या दानाला अनंत साधारण असं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आता तुम्हाला सांगते, धनप्राप्तीसाठी सांगते. आणि तुम अनंत काळापासून जर तुम्हाला कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावर असेल तर ह्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ सकाळी किंवा संध्याकाळी जायचं, पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाही, दुरूनच आपल्याला तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आहे आणि नंतर ना आपल्याला थोडीशी तीळ साखर तिथं टाकून द्यायची आहे. आणि नंतर ना आपल्या मनातलं भगवान विष्णूंना सांगायचं आहे की माझ्यावर एवढं एवढं कर्ज झालेलं आहे, ते कर्जाचं निवारण करा, मुक्तता करा, अशी विनंती करायची आहे. नक्कीच तुमच्या मनातली कामना पूर्ण होते असं सुद्धा विष्णू पुराणामध्ये म्हटलं गेलेलं आहे. आणि आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची तर पूजा करायचीच आहे, पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तिळाचं दान सुद्धा करायचं आहे. असं केल्याने आपल्याला पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. या दिवशी सात प्रकारच्या तिळीचा उपयोग आपल्याला नक्कीच करायचा आहे. सात प्रकारे तीळ आपल्याला दर्पण, तीळ दान, अन्नामध्ये टाकून खायचे आहे, आंघोळ करायची आहे, नंतर होम करायचं आहे. या ह्या दानाला याला खूप प्रकारे अनंत साधारण असं महत्व मानलं गेलेलं आहे. नंतर ह्या दिवशी गोरगरिबांना आपल्याला तीळ दान करायचे आहे. आता गोरगरीब म्हटलं तर याच्याने काय होईल, तुमच्या पितरांची मुक्ती होईल आणि तुम्हाला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. या दिवशी तिळाचा तेल भगवान विष्णूंना म्हणजे आता तिळाचा तेलाचा दिवा तुम्हाला काय करायचं, संध्याकाळच्या टायमाला आपल्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तिळाचे ते तीळ तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णूंना विनंती करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर वाढू द्या आणि तुमचा अनंत आशीर्वाद आमच्या घरामध्ये राहू द्या, असं तुम्हाला तो दिवा जोड बोलून दाखवायचा आहे आणि घरात यायचं आहे. असं करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. बघा, हे सगळं केल्याने आपल्या जीवन सुखमय होतं. सुख म्हणजे काय, पैशातच नसतं. घरामध्ये भरपूर पैसा राहिला आणि आपल्या घरामध्ये जर सुखच नाही राहिलं त्याला काहीच उपयोग नाही. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायलाच हव्या. जे असे काही एकादशी येते, पौर्णिमा येते, ह्या वेळेस जे उपाय सांगितले असतात ते आवर्जून करा, कारण की ह्या उपायांचा फायदा आपल्याला आज ना उद्या नक्कीच होतो. ज्या वेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस या हे जे उपाय आपण केलेले असतात त्याच्यापासून आपलं निवारण होत असतं. त्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण विष्णू भगवानाची आराधना उद्याच्या दिवशी नक्कीच करायची आहे. विष्णू भगवानाची आराधना केली तर तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी तर येते, पण लक्ष्मी माता सुद्धा तुमच्या घरामध्ये येते असं म्हणण्यात आलेलं आहे. या दिवशी काय करायचं, आपल्याला एका पात्र म्हणजे एक गळू घ्यायचा, त्याच्यावर तिळीचा तीळ घ्यायची, वाटी भरून ती ठेवायची आहे, देवाजवळ थोडा वेळ ठेवायची आणि नंतर तीळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करून टाकायची. असं केल्याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुख समृद्धी नांदेल, तुमच्या मनातली इच्छा नक्कीच भगवंत विष्णू पूर्ण करतील. कारण की ज्याला तुम्ही हे तीळ देणार त्याचा त्याच्या भा त्याच्या मनामध्ये थोडीशी तरी आनंद झाला म्हणजे तो तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि तुमच्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तुमच्या घरामध्ये आलेल्या संकटांचा दुःखांचा विनाश सुद्धा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी तिळाचं दान करायचं आहे. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. कारण की ह्या म्हणजे या आपल्याला काही छोटे मोठे जे काही पाप झालेले असेल, कोणाला काही बोललं गेलेलं असेल, चुकून काही भांडणीमध्ये काही बोललं जातं किंवा पायाखाली मुंगड मुंग्या किडे जंत काही आपल्या पायाखाली येतात, तर त्याचं जे पाप आपल्याला लागतं त्या पापाचं सुद्धा निवारण ह्या एकादशीच्या व्रताने निवारण होतं आणि आपले समस्त पापांचं निवारण ह्या एकादशीच्या व्रतामुळे होत असतं. त्यामुळे शक्य असेल तर तुम्हाला हे व्रत कराच, खूप छान आहे आणि अनंत फळ अनंत पुण्याची प्राप्ती करून देणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला आणि हा एक दिवस आपल्याला विष्णू भगवानांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर विष्णू भगवानांना आपल्याला उद्याच्या दिवशी तीळ आणि साखरचा जो नैवेद्य आहे तो अर्पण करायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये अनंत पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्यावर जे गरिबी आहे, कष्ट आहे, दुःख आहे त्याच्यापासून निवारण होतं आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहतो. त्यामुळे आवर्जून साखर आणि तीळचा नैवेद्य भगवान विष्णूंना तुम्ही नक्कीच अर्पण करा. या दिवशी जर तुमच्या घरामध्ये छोटीशी अ विठोबा रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करा, हळदी कुंकू लावा. रुक्मिणी माता असेल तर हळदी कुंकू लावा आणि जे विठोबा असतील त्यांना तुम्हाला चंदनाचा टिळा लावायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुम्हाला भगवान विठुरायांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि याचं फळ तुम्हाला अनंतपटीने प्राप्त होईल. बघा, ह्या ह्याच्यामध्ये तिळीच्या दानाला अत्यंत साधारण महत्व सांगितलेलं आहे, कारण की ही जी एकादशी आहे ही विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. तर माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.